Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. Uttarakhand मधील उत्तरकाशी जिल्ह्यात मंगळवारी भीषण ढगफुटीने मोठे तांडव घातले. जिल्ह्यातील धाराली गावात ढगफुटीमुळे आलेल्या प्रलयकारी पुरात अनेक घरे वाहून गेली आहेत. ढगफुटीमुळे अचानक आलेल्या महापुराने पाणी, चिखल आणि दगडांचा प्रचंड लोंढा वेगाने गावाच्या दिशेने आला आणि चौतीस सेकंदात संपूर्ण गाव वाहून गेले. या प्रलयाने क्षणातच संपूर्ण वस्तीला आपल्या कावेत घेतले. Uttarakhand मध्ये ढगफुटीमुळे झालेल्या जलप्रलयात महाराष्ट्रातील एकावन्न पर्यटक अडकले असून त्यांना सुखरूप परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या भयंकर संकटात अडकलेल्या मराठी पर्यटकात नांदेड जिल्ह्यातील अकरा व इतर जिल्ह्यातील चाळीस अशा एकावन्न पर्यटकांचा समावेश आहे. हे सर्व पर्यटक सुखरूप असल्याची माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून बुधवारी देण्यात आली आहे. अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षास्थळी हलवण्यासाठी महाराष्ट्र सदन दिल्ली यांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. पन्नास ते साठ फुटापर्यंत चिखल जमा झाला आहे, तो काढण्यासाठी वेळ लागेल असं रेस्क्यू ऑपरेशन करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. आतापर्यंत एकशे नव्वद लोकांना रेस्क्यू करण्यात आला आहे. बुधवारी अजून दोन मृतदेह चिखलात सापडल्याने एकूण सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. मदतकार्य चालू असलं तरी मदत कार्यास असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. पाऊस चालू असून रस्ते खचलेले आहेत. काही ठिकाणी रस्तेच जलप्रलयात वाहून गेले असल्याने कार्य करणाऱ्यांनी बऱ्याच अडचणींना सामोरे जात हे मदतकार्य सुरू ठेवलेलं आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्या आणि आणखीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी जनहित टीव्ही न्यूजला सबस्क्राईब करा. Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.